प्रत्येक प्रशासकीय कार्यालय किंवा निमशासकीय कार्यालय अथवा खाजगी कार्यालय या ठिकाणी नोकरी करणारे जे सरकारी बाबू यांच्यापासून ते शिपायापर्यंतचे लोक आहेत ना, ते कुठे ना कुठे थोडंफार का होईना चार दोन पैसे वरचे मिळावे, टेबला खालून मिळावे यासाठी प्रयत्न करत असतात. Jal Jivan Mission किंवा ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंत्यासारख्या क्लास वन पदावर असलेल्या एका अधिकाऱ्याला बीडमध्ये ऐंशी हजार रुपयांची लाच घेताना पकडण्यात आलं आणि त्यावरून आता जल जीवन मिशनमध्ये यापूर्वीच्या कार्यकारी अभियंत्यांनी किंवा त्या कार्यालयात असलेल्या कर्मचाऱ्यांनी कोट्यावधी रुपये कमवले नसतील का अशी चर्चा सुरू झाली. एकूणच काय तर दोन हजार चोवीस साली प्रत्येक घरासमोर नळ आणि त्या नळाला पाणी अशी जी पंतप्रधानांची योजना होती त्याची पूर्णपणे वाट लावण्याचं काम या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी आणि त्यांनी पोचलेल्या राजकीय गुत्तेदारांनी, ठेकेदारांनी केलं आहे असंच म्हणावं लागेल. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस साली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून जेव्हा देशाला संबोधित केलं तेव्हा त्यांनी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली, ती म्हणजे जल जीवन मिशन. हर घर नल हर घर जल हे स्लोगन घेऊन मोदींनी तीन पॉईंट साठ लाख कोटी रुपये देशवासियांच्या दारात नळाचं पाणी जावं यासाठी जाहीर केले आणि या योजनेची धूमधडाक्यात सुरुवात झाली. प्रत्येक वाडी वस्ती तांड्यावर, ग्रामीण भागामध्ये, मागासलेल्या भागामध्ये तसेच विकसित अशा भागामध्ये देखील प्रत्येक नागरिकाच्या घरासमोर नळ असावा आणि त्या नळाला स्वच्छ, सुंदर आणि शुद्ध असं पिण्याचं पाणी असावं अशी ही महत्त्वाकांक्षी योजना होती. दोन हजार चोवीस डिसेंबरपर्यंत ही योजना देशातल्या सगळ्या खेडेपाडी किंवा सगळ्या ग्रामीण भागामध्ये कार्यान्वित व्हावी या पद्धतीनं यंत्रणेला आदेश देण्यात आले. हजारो कोटी रुपयांचे टेंडर निघाले, लाखो कोटी रुपयांचे टेंडर निघाले. हे टेंडर भरण्यासाठी ग्राम पातळीपासून ते अगदी राज्य पातळीपर्यंत अनेक मोठमोठ्या एजन्स्या इंटरेस्टेड होत्या आणि त्यांनी हे टेंडर घेतले. मात्र आज दोन हजार पंचवीस आहे आणि अजूनही गेल्या सहा वर्षात या योजनेमधील तीस टक्के काम देखील पूर्ण होऊ शकलेलं नाही. ही दुर्दैवाची आणि खेदाची बाब आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गेल्या दहा वर्षात प्रशासनातील जो काही भ्रष्टाचार आहे, सिस्टीममधलं जे काही करप्शन आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा असा नारा देत थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि दुसरीकडे क्लास वन ऑफिसरपासून ते सुपर क्लास वन ऑफिसरपर्यंत आणि शिपायापर्यंत रोज शेकडो अधिकारी कर्मचारी हे लाचेच्या विळख्यात अडकले जात आहेत. रोज कुठे ना कुठेतरी कुणी ना कुणीतरी, मग तो पोलीस कर्मचारी असेल, तो महसूलचा कर्मचारी असेल, तो ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचा कर्मचारी असेल किंवा तो क्लास वन ऑफिसर असेल, कुणी ना कुणी लाच घेताना पकडलं जाते. बरं, लाच घेताना पकडलं जाणं हे या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी अगदी बिनलाजेपणाचा कळस झालेला आहे. म्हणजे लाच घेतल्यानंतर पकडल्यावर काय होतं तर एक तीन एक महिने म्हणजे नव्वद दिवस सस्पेंड राहावं लागतं, विभागीय चौकशी लागते. विभागीय चौकशी करणारे अधिकारी हे देखील दहा रुपयाच्या ऐवजी शंभर रुपये घेतात आणि विभागीय चौकशी मॅनेज होते. फार काही आपल्या घरदारावर किंवा संपत्तीवर टाच येते किंवा घरदार जप्त होतं असा कुठलाच प्रकार होत नाही, हे सगळ्यांना माहीत झालंय आणि त्याच्यामुळंच लाचखोरांचं प्रमाण वाढलंय. असाच एक प्रकार बीडमध्ये उघडकीस आला. बीडच्या महाराष्ट्र ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे म्हणजे जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता असलेले मुकुंद आंधळे यांना तब्बल ऐंशी हजार रुपयांची लाच घेताना पकडण्यात आले. त्यांच्यासोबत तिथला वरिष्ठ लिपिक किरण हिवाळे याला देखील ताब्यात घेतले. आता कार्यकारी अभियंता पदावर असलेला माणूस ऐंशी हजार लाख दोन लाख रुपये लाच जर का मागत असेल तर त्यांनी आत्तापर्यंत म्हणजे हे जे आंधळे महाशय आहेत हे गेल्या वर्ष दीड वर्षापासून या पदाला चिकटून आहेत. म्हणजे मार्च दोन हजार चोवीस पासून तर त्यांच्याकडे चार्ज आहे. ते तसे उपकार्यकारी अभियंता आहेत पण चार्ज दिला गेला. हा चार्ज कुणी दिला तर राजकीय पुढाऱ्यांनी दिला. आपल्या सोयीचा माणूस तिथं बसवायचा आणि आपल्या बगलबच्च्यांची, आपल्या कार्यकर्त्यांची, आपल्या मर्जीतल्या गुत्तेदारांची बिलं काढून घ्यायची, असा या प्रकार या जलजीवनमध्ये गेल्या अनेक वर्षात सुरू आहे. म्हणजे न्यूज अँड व्ह्यूजने दोन हजार एकवीस बावीस पासून जलजीवनमधील भ्रष्टाचार उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला, त्यात यश देखील आलं. मात्र झालं काय तर गुत्तेदारांनी अधिकाऱ्यांची घरं भरण्याचं काम केलं आणि आपला हात सही सलामतपणे बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तर हे जे आंधळे नावाचे महाशय आहेत, हे महाशय बीड जिल्हा परिषदेचे तत्कालीन सी ओ आदित्य जीवने यांच्या खाजगी गाडीचं एक लाख रुपयाचं पर मंथ बिल हे अदा करत होते. कोणत्या खर्चातून देत होते? त्यांना एवढा पगार आहे का? कार्यकारी अभियंता पद जरी असलं तरी लाख दोन लाख रुपये पगार असेल, मग त्यातला जर का एक लाख रुपये हा माणूस सीईओच्या गाडीवर खर्च करत असेल किंवा या महाशयांनी दोन हजार वीस एकवीसमध्येच स्क्रॅपमध्ये काढण्यात आलेली एक डीव्ही कार होती, अँबॅसेडर कार, तिच्यावर तीन चार लाख रुपये खर्च केले. आणि या महाशयांनी गेल्या वर्ष सव्वा वर्षामध्ये करोडो रुपये हे छापले. कुठल्याही गुत्तेदाराचं दोन पाच लाख रुपयाचं बिल असो किंवा दोन पाच कोटी रुपयांचं बिल असो, हे महाशय चार पाच टक्के घेतल्याशिवाय बिलाला हातच लावत नव्हते. बरं, हे एकटे होते का? किरण हिवाळे हा आणखी एक मासा अडकला म्हणून समोर आला. या कार्यालयात आतापर्यंत गेल्या पाच सहा वर्षामध्ये जेवढे म्हणून शिपायापासून ते कार्यकारी अभियंत्यापर्यंत जेवढे म्हणून लोक काम करत होते ना, ते सगळे या टक्केवारीमध्ये सहभागी होते. म्हणजे शिपायाला सुद्धा हजार पाचशे रुपये दिल्याशिवाय तो फाईल शोधून देत नव्हता किंवा साहेबाच्या टेबलवर नेऊन पोचवत नव्हता. असं करप्शन या सगळ्या प्रकारात झाले. आणि त्याच्यामुळे झालं काय, तर पंतप्रधानांच्या एका महत्वाकांक्षी प्रकल्पाची पूर्णपणे वाट लागली, वासलाच लागली. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये बाराशे ऐंशी पेक्षा अधिक ग्रामपंचायतमध्ये वाडी वस्तीवर ही योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रत्यक्षात तीनशे ते साडेतीनशे ग्रामपंचायतमध्ये ही योजना कार्यान्वित झाली आणि ती सुद्धा जुजबी स्वरूपाची झाली. असं पथदर्शी असं किंवा एकदम सुंदर असं काम कुठंच झालेलं दिसत नाही. कसं होईल? शशिकांत रंगनाथ कोटुळे उर्फ मिट्टन कोटुळे, श्याम पडू, संतोष पडुळे, जालिंदर डावकर असे अनेक गुत्तेदार आहेत ज्यांनी एका एका लायसनवर पाच पन्नास गावामध्ये ही कामं घेतलेली आहेत. मग ती कामं घेतली, फक्त लायसन या गुत्तेदारांचं वापरण्यात आलं, ते लायसन सुद्धा बोगस आहे, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. मग हे मिट्टन कोटुळेसारखे किंवा संतोष पडुळेसारखे, जालिंदर डावकरसारखे जे गुत्तेदार उभा राहिले ना, ज्यांनी गेल्या दोन पाच वर्षामध्ये अब्जावधी रुपये कमवले, मग त्यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरलं. आंधळेसारखा, हिवाळेसारखा माणूस त्यांच्या सोबतीला आला. मग एक बिल असेल दहा लाख रुपयाचं तर त्याच्यामध्ये तीन चार टक्के म्हणजे त्यांना अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वाटले की ते बोगस बिल लिहून द्यायला तयार. अशा पद्धतीनं या जलजीवनची वाट लागलेली. आणि त्याच्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नम्र निवेदन आहे की या जलजीवनची महाराष्ट्रापुरती जर का चौकशी करायची असेल ना, तर ही चौकशी संबंधित खात्याच्या मंत्र्याकडे देऊ नका, कारण तिथपर्यंत हे करप्शन पोहोचलेले अशी सुद्धा चर्चा कानावर येते. त्यामुळे या खात्याच्या सचिवांकडे किंवा मंत्र्यांकडे याची चौकशी न देता एक स्वतंत्र एस आय टी स्थापन केली गेली पाहिजे आणि या जलजीवनच्या घोटाळ्याची आणि या जलजीवनमध्ये ज्या ज्या लोकांकडे चार्ज होता ना त्यांच्या संपत्तीची, मग तो आंधळे असो, हिवाळे असो किंवा त्या कार्यालयातले आजपर्यंतचे सगळ्या लोकांची चौकशी झाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जलजीवन किंवा ग्रामीण पाणी पुरवठा विभागामध्ये जेवढे लोक आजपर्यंत कार्यरत होते त्या सगळ्यांच्या संपत्तीची ए सी बी मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि महा Jal Jivan Mission या सेपरेट योजनेची एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे. तरच हे जे भ्रष्ट प्रशासकीय अधिकारी आहेत, ज्यांनी पंतप्रधानांच्या एका चांगल्या योजनेचं वाट लावली, त्यांचा बुरखा टराटरा फाटल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.